नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भविष्यात घडणाऱ्या घटनेचे संकेत आधीच मिळत असतात का? तुम्हालाही कधी तुमच्या आयुष्यात घडणारे जे संकेत आहेत ते अगोदर मिळतात का? काही अनुभव आहे का? तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की काय आहे अंतर्ज्ञान आणि अवचेतन मन. नमस्कार. तुम्हाला कधीकधी वाटतं का की जी घटना तुम्ही बघितली ती आधी घडून गेली आहे, किंवा असेही होत असेल की भविष्यात घडणाऱ्या घटनेचा संकेत तुम्हाला आधीच मिळत असतील. आपण एखाद्या गोष्टीचा विचार करतो आणि ती गोष्ट आपल्याला दिसते, पण आपण त्याकडे किती लक्ष देत नाही. आपलं शरीर हे पंचतत्वांपासून बनलेलं आहे, आपल्याला माहिती आहे, त्यातूनच निर्माण झालेलं आहे अवचेतन मन. अवचेतन मन हे आपल्यासोबत घडणाऱ्या घटना स्वतःमध्ये सामावून घेतलेले असतं. त्यातूनच अंतर्ज्ञान निर्माण होतं, जे आपल्याला आपल्या भोवताली घडणाऱ्या घटनांचे संकेत देत असते. म्हणूनच अवचेतन मन आणि अंतर्ज्ञान यांच्या संयोजनाने भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत आपल्याला मिळतात. अंतर्ज्ञान शक्ती ही प्रत्येकामध्ये कमी जास्त असू शकते. तर या व्हिडिओत आपण अंतर्ज्ञान शक्ती आणि त्याच्याशी निगडीत असलेल्या मानवी क्षमतेचे बदल बद्दल जाणून घेणार आहोत आणि जाणून घेण्याचा प्रयत्नही करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. अंतर्ज्ञान आणि भविष्यातील घटनांमध्ये काय संबंध आहे? काही लोकांचा असा विश्वास आहे की अंतर्ज्ञान शक्ती भविष्यातील घटनांचा अंदाज लावण्यास मदत करू शकते. या दाव्याला समर्थने देण्यासाठी काही पुरावे पण आहेत. उदाहरणार्थ, काही अभ्यासातून असे दिसून आले की लोकांच्या त्यांच्या अंतर्मनावर, अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवण्याची क्षमता आहे जेव्हा ते भविष्यातील घटनांचा अंदाज लावतात. अंतर्ज्ञान शक्ती आणि भविष्य यांच्यातील संबंधांवरील संबो संशोधन मर्यादित आहे. या विषयावर अधिक संशोधन करण्याची गरजही नाही. अंतर्ज्ञान शक्ती आणि भविष्य यांच्यातील संबंधांचे काय संभाव्य स्पष्टीकरण असतं? अंतर्ज्ञान शक्ती ही आपल्याला सूक्ष्म संकेत ओळखण्यास अनुमती देते, जे भविष्यातील घटनांचा अंदाज लावू शकतात. अंतर्ज्ञान शक्ती ही आपल्याला आपल्या अवचेतन मनात प्रवेश करण्यास अनुमती देते, ज्यामध्ये भविष्यातील घटनांबद्दल माहिती असू शकते. आता अंतर्ज्ञान शक्ती ही एक अलौकिक क्षमता आहे जी भविष्यातील घटनांचा अंदाज लावण्यास परवानगी देते, अनुमती देते. अंतर्ज्ञान शक्ती म्हणजे काय? अंतर्ज्ञान शक्ती म्हणजे आपल्याला मिळणारी एक अशी शक्ती ज्याद्वारे आपण भूतकाळ आणि भविष्यातील घटनांचा अंदाज लावू शकतो. या शक्तीमुळे आपल्याला अशा गोष्टी कळतात ज्या आपल्या ज्ञानेंद्रियांना जाणवत नाहीत. अंतर्ज्ञान शक्तीला अनेकदा सहावे इंद्रिय किंवा अंतर्मन असेही म्हणतात.
अंतर्ज्ञान शक्ती अनेक प्रकारे प्रकट होऊ शकते, जसं की आतून आवाज येणे. काही लोकांना अंतर्ज्ञान शक्तीच्या माध्यमातून आतून आवाज ऐकू येतो. हे आवाज त्यांना काय करावे किंवा काय करू नये याबद्दल मार्गदर्शन करत असतात. म्हणजेच बघा ना की एखाद्या वेळी जर समजा आपल्यावरती एखादा प्रसंग असला किंवा एखादा संकट असलं किंवा काही कोणतीही एक गोष्ट असो, पण आपल्याला आपल्या अंतर्मनातून एक आवाज येतो. पॉझिटिव्हिटी पण येते आणि निगेटिव्हिटी पण येते. तशाच प्रकारे स्वप्नांतून पण संकेत मिळतात. काही लोकांना स्वप्नातून भविष्यातील घटनांचे संकेत मिळतात. आपण म्हणतो ना की मला याबद्दल स्वप्न पडलं, अशाबद्दल स्वप्न पडलं, तर ते आपल्या भविष्याचं आणि वर्तमान काळाचं किंवा भूतकाळाचे ते जे स्वप्न असतात ते संकेत असतात भविष्यकाळाचे. अचानक भावनाशील होणे. काही लोकांना अचानक तीव्र भावना येतात, जसे की आनंद, दुःख, राग किंवा भीती. या भावना त्यांना एखाद्या घटनेबद्दल चेतावणी देऊ शकतात. म्हणजेच बघा ना की जर एखादी दुःखद घटना जर आपल्या कानी येणार असेल तर आपल्याला अशुभ संकेत येतात, जास्त रडायला येतं किंवा जास्त राग येतो किंवा आपण कोणाशी आपल्या आवडत्या व्यक्तीशी काही ना आपण एखाद्या वेळी भांडण करतो, काही ना काहीतरी चिडचिडेपणा निर्माण होतो. ते त्यामुळेच होतं की आपल्याला भविष्यकाळातील काहीतरी संकेत मिळत असतात. शारीरिक संवेदना. काही लोकांना अंतर्ज्ञान शक्तीमुळं शारीरिक संवेदना जाणवतात. म्हणजेच हृदयाची गती वाढते, त्वचेला गवगवतं किंवा पोटात ढवळणे म्हणजेच भीतीचा गोळा उठणे, पोटामध्ये भीती वाटणे किंवा हृदयाचे ठोके हे जास्त प्रमाणात आणि स्पीडनी पडणे म्हणजेच भीती वाटणे, तर ते एक संकेत असतात. दैवी संकेत आणि अंतर्ज्ञान यातील यामधला फरक काय असू शकतो? दैवी संकेत आणि अंतर्ज्ञान हे दोन्ही आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी मदत करू शकतात. तर दैवी संकेत कोणते ते आपण बघूया. परमेश्वराकडून पाठवलेले संदेश दैवी संकेत म्हणून मानले जातात, हे प्रत्येकाला माहिती आहे. तर स्वप्न, अंतर्ज्ञान, चिन्ह आणि लक्षणं आणि घटनांमधून प्रकट होऊ शकतात. म्हणजेच आपल्या आयुष्यात काही गोष्टी घडतात किंवा आपलं अंतर्मन आपल्याला बोलतो किंवा काही चिन्ह असतात, काही लक्षणं असतात किंवा काही स्वप्न की ज्यामुळे आपल्याला आपल्या भविष्याचे संकेत आणि तेही दैवी संकेत मिळतात. समजून घेण्यासाठी अंतर्मुख होणं आणि अंतर्मनावर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. आता बघा ना, कोणी जर आपल्याला एखादी गोष्ट सांगत असेल पण ती जर आपल्या त्यावेळी जर आपल्याला लक्षात नाही आली तर आपण अंतर्मुख होऊन आपल्या अंतर्मनावर विश्वास ठेवून आपण त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपल्या अंतर्मनावर आपण विश विश्वास ठेवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. भावना आणि विचार जीवनातील घटनांवर लक्ष अवश्य देणे. म्हणजेच आपल्या ज्या भावना असतात, आपले जे विचार असतात आणि जीवनातील ज्या घटना असतात त्यावर लक्ष देणंसुद्धा खूप आवश्यकता असते. अंतर्ज्ञान. आपल्या अंतर्मनातून येणारा आवाज म्हणजे अंतर्ज्ञान. आपल्याला योग्य आणि चुकीचे काय आहे हे सांगते. विकसित करण्यासाठी ध्यान, योग, प्रार्थना आणि अंतर्मनावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. शांत आणि एकाग्रतेने ऐकणे सुद्धा आवश्यक आहे. आणि आता या दोन्हींचा वापर आपण कसा करणार? दोन्हीकडे लक्ष द्या आणि त्याचा अर्थ काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा.
आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐका आणि त्यानुसार निर्णय घ्या. दैवी संकेताचे पालन करा आणि त्यांच्याद्वारे मार्गदर्शन करा. अंतर्ज्ञान शक्ती कशी मिळते? अंतर्ज्ञान शक्ती ही एक नैसर्गिक शक्ती आहे जी आपल्याला सर्वांमध्ये असते, पण ती प्रत्येकामध्ये जागरूक नसते. आपण काही प्रयत्न आणि साधनांद्वारे आपल्या अंतर्ज्ञान शक्ती जागृत करू शकतो आणि ती विकसितही करू शकतो. अंतर्ज्ञान शक्ती मिळवण्यासाठी काही मार्ग आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते लक्ष देऊन नक्की ऐका. पहिला मार्ग आहे ध्यान. ध्यान आपल्याला शांत होण्यास आणि आपल्या अंतर्मनाशी जोडण्यास मदत करते. नियमित ध्यान केल्याने आपण आपल्या अंतर्ज्ञान शक्तीशी अधिक संवेदनशील बनू शकतो. योग. योग आपल्या शरीराला आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवण्यास मदत करते. योगासने आणि प्राणायामामुळे आपल्या मन शांत होतं आणि आपल्या अंतर्ज्ञान शक्तीला चालना मिळते. कुलदैवतेची प्रार्थना. कुलदैवतेला आपल्यासोबत घडणाऱ्या घटना आणि भविष्यात घडणाऱ्या घटनांचे पूर्ण कल्पना असते, म्हणून कुलदेवतेला केलेली प्रार्थना आपल्याला ईश्वराशी जोडण्यास मदत करते. ईश्वराकडे प्रार्थना करून आपण त्याला आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपली अंतर्ज्ञान शक्ती जागृत करण्यासाठी विनंती करू शकतो. अंतर्मनावर विश्वास ठेवणे. आपल्या अंतर्मनावर विश्वास ठेवणे हे अंतर्ज्ञान शक्ती विकसित करण्याचा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. आपल्या अंतर्मनातून येणाऱ्या भावना आणि विचारांवर लक्ष द्या आणि त्यांचे पालन करा. सकारात्मक विचार. सकारात्मक विचार आपल्या मनाला शांत आणि एकाग्र बनवण्यास मदत करतात. सकारात्मक विचारांमुळे आपल्या अंतर्मनात शक्तिबळ बळ मिळते. शांतता आणि एकाग्रता. अंतर्ज्ञान शक्ती ऐकण्यासाठी आपल्याला आपल्या मन शांत आणि एकाग्र असणे आवश्यक आहे. शांततापूर्ण वातावरणात वेळ घालवा आणि एकाग्रतेच्या साधनांचा अभ्यास करा. अनुभव. अनुभवातून आपण खूप काही शिकतो. आपल्याला जीवनातील अनुभवांवरून शिकणे आणि त्याचा अर्थ लावणे आपल्या अंतर्ज्ञान शक्तीला विकसित करण्यास मदत करते. अंतर्ज्ञान शक्तीवर विश्वास ठेवणे. आपल्या अंतर्ज्ञान शक्तीवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. आपल्या अंतर्ज्ञानाने तुम्हाला जे सांगितले आहे त्यावर विश्वास ठेवा आणि त्यानुसार निर्णय घ्या. या मार्गाचा अवलंब करून आपण आपली अंतर्ज्ञान शक्ती जागृत करू शकतो आणि विकसितही करू शकतो. अंतर्ज्ञान शक्ती आपल्याला जीवनात योग्य मार्गावर घेऊन जाण्यास आणि योग्य निर्णय घेण्यास मदत करते. अंतर्ज्ञान शक्ती आणि विज्ञान यांच्यातील संबंध काय? तर आपण ही गोष्ट पुढील भागात बघणार आहोत. आत्तापर्यंत मी जे काही सांगितलं आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.